बीड जिल्ह्यातील आष्टी मधिल करेवाडी येथील शेतकरी पीक विम्यापासून वंचित. करडेवाडी गावातील नुकसानग्रस्त शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांनी तहसीलदार प्रमोद गायकवाड यांना ग्रामपंचायत ठरावासह दिले निवेदन. पीक विमा कंपनीवर कारवाई करा, आम्हाला पीक विम्याची रक्कम द्या. पीक विम्याची रक्कम न मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलन करणार. करडेवाडी गावातील शेतकऱ्यांनी दिला प्रशासनाला इशारा. राज्यात पीक विमा कंपन्यांच्या कारभारावर प्रचंड नाराजी पसरली असून पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देत नाहीत असा आरोप केला जात असताना बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील करेवाडी गावातील जवळपास पाचशे पन्नास पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. मात्र गावातील केवळ आठ ते दहा शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय. त्यामुळे या गावातील शेतकरी प्रचंड आक्रमक झालेत. करडेवाडी गावातील बहुतांशी शेतकरी हा ऊसतोड कामगार म्हणून काम करत असतो. अशातच प्रशासनामार्फत ऑनलाईन तक्रार दाखल करण्याचे सांगितले गेले. मात्र शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवली नाही असा ठपका ठेवत विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा नाकारलाय. त्यामुळे करडेवाडी गावातील शेतकरी हवालदिल झाले असून संपूर्ण गावातील शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये पीक विमा कंपनीच्या विरोधात ठराव घेत तहसीलदार यांना निवेदन दिले असून पीक विमा कंपनीवर कारवाई करा आणि शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळवून द्या अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर आंदोलन केलं जाईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. Bureau report, Tej Marathi news, Beed.
आम्हाला विमा दोही विमे भरले, आम्ही ऊस तोडा जातो तर आम्हाला विम्याचा काय रुपया मिळाला नाही. आम्हाला आमचा विमा मिळावा आणि आम्हाला मोबाईलचं काही माहीत नाही. आम्हाला ऑनलाईन बिल तक्रार देता येत नाही. आम्ही तू विमा भरून आम्ही ऊस तोडा जातो आणि आम्हाला काही मिळालं नाही, आमच्या आम्हाला मिळावं, सगळं देण्यात यावं आम्हाला. गेल्या वर्षी दोही विमा भरले, आम्हाला एक रुपया विमा मिळाला नाही. आम्ही ऊस तोडे माणसं आहेत, आम्हाला यातलं काही माहीत नाही. विमा भरून ऊस तोडा गेलेच आम्ही.
त्याचा आम्हाला मोबदला काय मिळाला नाही.
तक्रार करून आम्हाला काही माहीत नाही.
आणि ऑनलाईन
आमच्या आमचा विमा मिळावा,
मोबाईलचं आम्हाला तक्रार द्यायचं काही कळत नाही आणि कंपनीने ह्या अटी काढून टाकावं.
काही कळत नाही विमा मोबाईलचं.
मुळात शेतकरी अडाणी माणूस आहे आणि पालकमंत्र्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे विमा सरसकट देण्यात यावा आणि हे तक्रार नोंदणी कधी असती काय हे काय ह्या मोबाईल नसतो शेतकरी माणसांकडं, त्याच्यामुळे यांना काय त्यातलं ज्ञान नाही, अडाणी माणसं आहेत. त्याच्यामुळं सरसकट विमा पहिल्यासारखा देण्यात यावा आणि ही माझा आग्रहाचं विनंती आहे की त्यात लक्ष घालावं.
तसं बोला परत.
सुरुवातीला अ, दोन वर्ष दुष्काळ पडला, त्याच्यामुळं आम्ही विमा भरले, पण आम्हाला काही भेटलं नाही. त्याच्यामुळं पालकमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावा.
शेतात भरतो.
आम्ही शेतूत विमा भरतो, तर आमच्याकडं मोबाईल ते काही योजना नाही, त्याच्यामुळं आम्हाला काय याच्यात अनुभव नाही. मग आमचा विमा भेटावा आम्हाला.